मग कशी काय राहिलीस इतके दिवस बिना लग्नाची?
<laughs>
मी पुरात उडी टाकू की ओ उद्या ऑरेंज अलर्ट आहे हा वगैरे.
हं. हं.
अरे कसला ऑरेंज अलर्ट?
<chuckles>
मी 99.9% शाकाहारी आहे. फूड कोमा म्हणजे मला या दृश्याने पण अशी घेरी येते. आणि मग आईने सांगितलं की आज सोनालीने चहा केलाय आणि मला असं वाटत होतं की मी जग जिंकली आहे, उद्या खिचडी वगैरे असं सगळ्यांचं ठरलं होतं.
जिंकलंय. <chuckles> हं.
कढईत एक गच्च गोळा दिसला जेव्हा, तेव्हा कुठं तोंड लपवू.
आता <laughs>
आणि मी कशी बशी स्टेजवर गेले होते संजना, कारण माणसांनी माझे पायच धरायला सुरुवात केली आणि मला इतकं भरून आलं होतं. आणि मी म्हणत होते की मी नाहीये ती, मला नका नमस्कार करू. मी रमाई होते त्या सगळ्यांसाठी. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चित्रपटाच्या आमच्या कार्यक्रमाला जी गर्दी झाली होती तशी गर्दी मी परत कधीच बघितली नाही माझ्या आयुष्यात. की अरे यार किती वेळा नव्या चपला घ्याव्या लागतायत, झालं हिचं पाऊल मोठं. तुझं वाचन छान आहे का? तू इतकी कशी समंजस मुलगी, किती छान बोलतीयस.
कौतुक माझं, बापरे! मला खूप छान वाटतंय.
आणि madsakharam.
<chuckles> madsakharam बघायला मी येतेच आहे आता. daawategossipचा आजचा एपिसोड तुला आवडला का?
हो खूप. तुम्ही Zen Entertainmentला सबस्क्राईब करा आणि हे सगळे एपिसोड्स नक्की बघा.